शेतकऱ्यांनी पाहिलेले असतात आणि म्हणून कारखान्याच्या बाबतीत आपण विचार करत असताना चेअरमन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपण कार्यक्षेत्रामध्ये सर्वच कार्यक्षेत्रात विविध ठिकाणी वेगवेगळे मेळावे घेऊन शेतकऱ्यांमध्ये ऊस लागवडीच्या संदर्भात जागृती निर्माण करूया आणि शेतकऱ्यांना ऊस पिकाचं महत्त्व पटवून देण्यासाठी आपण सर्वजण तिथे चांगले व्याख्याते आणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा उपक्रम आपण हाती घेतला आणि त्या उपक्रमाचा भाग म्हणून आपण आजचा मेळावा आपला आत्ताच्या मेळाव्यांपैकी दुसरा मोठा मेळावा आपण इथे घेत आहोत. या मेळाव्याच्या निमित्ताने मी सर्वांना आज आवाहन करतो की आत्ता जे आपल्याला ऊसाच्या बाबतीत मार्गदर्शन होणार आहे आणि एक शाश्वत पीक म्हणून कुटुंबात शेती किती असली किंवा कमी जरी असली किमान 1 एकर तरी ऊस प्रत्येक शेतकऱ्याने जर लावला आणि ऊसाच्या दराचा विचार करता आणि वाढता FRPचा विचार करता ऊस पीक हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं आणि हमखास उत्पन्न देणारं पीक असल्यामुळे शास्त्रीय पद्धतीने आपण ऊसाची लागवड करावी आणि ऊसाचं जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं आणि संपूर्ण ऊस हा आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला द्यावा या उद्देशाने आपण ह्या मेळाव्याचं आयोजन केलं. या मेळाव्यातून आपण ऊस पिकाविषयी चांगली माहिती घ्याल आणि त्या पद्धतीने कारखान्यात सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
जुन्नर तालुका शिवसेना माजी अध्यक्ष, माजी संचालक आदरणीय शरद अण्णा चौधरी आपलं देखील या ठिकाणी स्वागत करतो. मंडळी, आपलं सर्वांचा सन्मान आणि सत्कार करतो. अतिथी देवो भव ही भारतीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचं जतन देखील आपण या ठिकाणी करत आहोत. ज्या मान्यवरांचं मनोगत ऊस पीक परिसंवादाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ऐकणार आहात, माननीय डॉक्टर श्री संजीवजी माने साहेब यांचा सन्मान. खंडागळे साहेब, माननीय या विभागाचं बुलंद स्वरूपाचं नेतृत्व की 2-3 दिवस खरं तर हा कार्यक्रम करत असताना देखील त्यांनी अतिशय तोलामोलाचं सहकार्य केलेलं आहे. आदरणीय अंकुश शेठ दामले, आदरणीय शरद अण्णा चौधरी, आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, आदरणीय व्हाईस चेअरमन अशोकदादा घोलप, आदरणीय मंगेश अण्णा काकडे साहेब, आदरणीय जिल्हा परिषद सदस्य मोहितजी ढमाले साहेब, या सर्व मान्यवर मंडळांना या ठिकाणी विनंती.